ताज्या बातम्या आणि जाहिरातींसाठी महाराष्ट्र न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.
नाशिक कृषी उत्पन्न 2025च्या प्रदर्शनात शेतकऱ्यांसाठी उपयुक्त ठरणारी सारी अर्थात स्मार्ट ॲग्रीकल्चर रिसर्च इंडस्ट्रीजच्या स्टॉलवर शेतकरी बांधव मोठ्या संख्येनं गर्दी करत आहेत. या ठिकाणी इलेक्ट्रोमिस्ट ECC आणि टर्बोमिस्ट 600 यासाठी शेतकरी बांधव गर्दी करताना दिसून येत आहेत. संपूर्णतः भारतीय बनावटीचे आणि भारतात पहिल्यांदाच बनविलेले मशीन असल्यानं खरेदीसाठी शेतकरी बांधव गर्दी करत आहेत. इलेक्ट्रोमिस्टमुळे किमान ड्रीप होते, औषधांचा वापर अधिक परिणामकारक ठरतो, पानांवर तसेच पानांच्या आतल्या बाजूवर प्रभावी कव्हरेज, मॅन्युअल बंद चालू नियंत्रण लिव्हर, द्रव्यदाब नियंत्रक मीटर, अत्यंत सूक्ष्म थेंब. तर तांत्रिक बाजूने वाहनाचे वजन 170 किलो, फवारणीचा पोच 24 ते 30 फूट, 1 एकर यासाठी फक्त 30 मिनिटे आणि पाणी फक्त 40 लिटर. तर टर्बोमिस्ट 600मध्ये अधिक प्रभावी फवारणीसाठी हाय एअर आउटपुट पॉवर आणि इंजिनाची बचत. टाकी पॉलिथिलीन बनावटीची मुख्य टाकी, सोबतच हात धुण्याची टाकी आणि सिस्टम सुद्धा रिटेक आणि सिस्टम धुण्यासाठी स्वतंत्र टाकी. सिंगल आणि डबल युनिट 24 इंच, 26 इंच आणि 28 इंच आकारामध्ये उपलब्ध आहे. सरीने सादर केलेल्या अत्याधुनिक फवारणी यंत्रणा फळबागा, शेती, द्राक्ष, आंबा, डाळिंब, संत्रे, पेरू लागवडीसाठी खूपच फायदेशीर आहेत. यातही मेंटेनन्स कमी तसेच 2 वर्ष फ्री सर्व्हिसिंग यासह असंख्य फायदे शेतकऱ्यांसाठी कंपनीच्या वतीनं देण्यात आलेत. सरीच्या प्रमुख प्राजक्ता जाधव यांनी अधिक माहिती दिली आहे. बाईट प्राजक्ता जाधव. नाशिक कृषीथॉन 2025च्या प्रदर्शनात शेतकऱ्यांसाठी अतिउपयोगी पडणाऱ्या साधनांची खरेदी करण्यासाठी शेतकरी बांधव भारत ॲग्रोटेक या स्टॉलवर मोठी गर्दी करत आहेत. या ठिकाणी मजुरांची कपात करून
नमस्कार मित्रांनो, आम्ही सरी ॲग्रीटेकमधून सादर करत आहोत खास शेतकऱ्यांसाठी आणि द्राक्ष बांधवांसाठी सरी ॲग्रीटेकचं इंडियन मेक इलेक्ट्रोमिस्ट म्हणजेच ESS electrostatic sprayer, जो आत्ता द्राक्ष बागांमध्ये डिपिंगच्या स्प्रेसाठी वापरला जातो. हे पूर्णपणे भारतीय बनावटीचं, भारतीय डिझाईनचं इलेक्ट्रोस्टॅटिक आम्ही घेऊन आलेलो आहोत. ह्याच्यामध्ये जे जे कॉम्पोनंट्स वापरलेले आहेत ते सर्व जास्त इफिशियंट आणि जास्त चांगले आहेत अमेरिकन बनावटीपेक्षा. ह्याचे नोझल जर तुम्ही पाहिलं तर हे नोझल आम्ही स्वतः डिझाईन केलेले आहेत आणि स्वतः मॅन्युफॅक्चरिंग केलेलं आहे. ह्याच्यामध्ये बऱ्यापैकी आम्ही भारतीय बनावटीमध्ये बनवताना भारतीय शेतकऱ्यांचा विचार करून बदल केलेले आहेत. त्याचा जो सुपर चार्जर आहे तो जास्त एफिशियंट आहे. जे अमेरिकन बनावटीचं <clears throat> जेवढं पॉवर कन्झ्युम करतं ट्रॅक्टरची, त्याच्यापेक्षा खूप कमी इंधनामध्ये आणि खूप कमी पॉवरवरती हे रन होतं, वर्क होतं. याचा जो पंप आहे तो अमेरिकन बनावटीचा आहे. याचा जो गिअरबॉक्स आहे तो इटालियन, एकदम स्मूथ आणि चांगल्या क्वालिटीचा पंप आम्ही वापरलेला आहे. ह्याच्यामध्ये जे एका एकरी 40 लिटर केमिकलमध्ये हे पूर्ण फवारणी करून देतं तुमची आणि 20 ते 30 मिनिटामध्ये ते पूर्ण करतं.
हा आमचा 600 लिटरचा ब्लोवर आहे. टर्बोमिस्ट म्हणून आमचं नाव आहे, टर्बोमिस्ट 600 लिटर. त्याच्यामध्ये फॅन युनिट आहे. त्याच्यात आम्ही 24, 26, 28 इंची सिंगल, डबल दोन्ही फॅनचे ऑप्शन्स दिलेले आहेत. लेक्लेअर कंपनीचे जर्मन मेड नॉझल्स आहेत आपल्याच्यात. टायर पण आहे, त्याच्यामध्ये पण आपण तिन्ही ऑप्शन्स देतोय. एक ते छोटे, एकदम छोट्या साईजचं असतं, जे तुम्हाला गाळामध्ये किंवा खूप पाऊस पडल्यावरती यूज होतं, ते देतोय. ॲनोवी रिव्हरबेरी कंपनीचा आपला पंप आहे, AR 71 म्हणून, 76 LPMचा पंप आहे. आणि जे पण फिटिंग्स आहेत ते पूर्ण इटालियन इम्पोर्टेड फिटिंग्स आहेत आपल्या. तसेच अजून आपल्याकडे म्हणजे एक सिंगल टाकीसोबत हँडवॉश टाकी आणि सिस्टम वॉश टाकी, ती पण आपण दिलेली आहे, ती पण प्रोव्हाइड केलेली आहे.